श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला आज एक खूपच दुःखद बातमी देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. भरपूर स्वामी भक्तांचा आणि दत्त भक्तांचं एक स्वप्न असतं, जसं की माझंही एक स्वप्न आहे की मी गिरनारला जाणार आहे आणि दत्त महाराजांचा जिथे वास होता तिथलं मी दर्शन घेणार आहे. आणि म्हणजे खूपच म्हणजे खूप पहिल्यापासून माझ्या मनात इच्छा आहे की मी गिरनारला जाईल, मी महाराजांचं दर्शन घेईल आणि तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवेल, अशी खूपच दिवसापासून इच्छा आहे आणि खूप साऱ्या दत्त भक्तांची ही इच्छा असते. आणि तिथे एक चुकीची घटना घडलेली आहे. हे कलयुग आहे आणि कलयुगामध्ये असे क्रूर लोक कसे आहेत म्हणजे मला समजत नाही. म्हणजे त्यांची ही इच्छाशक्ती कशी होते की गिरनारमध्ये गोरखनाथ शिखरावरती गो- गुरु गोरखनाथांचं हे धडापासून शिर वेगळं केलेलं आहे, जे की म्हणजे शिर वेगळं करून मूर्ती वगैरे सगळे मंदिराच्या पाठीमागे फेकली गेलेली आहे. ही खूपच दुःखद म्हणजे खूपच वाईट घटना ही अ, हिंदू धर्मासाठी आणि स्वामी भक्तांनी दत्त भक्तांसाठी घडलेली आहे. हे पूर्णपणे चुकीचं घडलेलं आहे. तर हे ज्यांनी कुणी केलंय, तुम्हाला वाटत असेल की मी कॅम म्हणजे तिथं कॅमेरा नव्हता, मी केलं म्हणजे सगळं झालंय, म्हणजे आपल्याला कोण पकड पकडू शकणार नाहीये. हे गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही या पृथ्वी तलावरच्या कॅमेऱ्यापासून तर तुम्ही वाचला असाल, पण वरची जी सीसीटीव्ही आहे ना, स्वामी महाराजांची दत्त महाराजांची जी सीसीटीव्ही आहे ना, त्याच्यापासून एकही क्षण तुम्ही वाचू शकणार नाही. म्हणजे त्यांच्यापासून एकही गोष्ट लपली नाही आणि लपणारही नाही. हे गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही पृथ्वी तलावरती तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं होईल म्हणजे माझ्यासोबत काय घडतंय हे तुम्हाला समजणार नाही आणि वरती गेल्यानंतर तर शि- ते शिक्षा वेगळी आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. स्वामी भक्तांनो आणि दत्त भक्तांनो, हेच तुम्हाला सांगायचं होतं की हे पूर्णपणे आपल्या दत्त महाराजांच्या क्षेत्रामध्ये गिरनारमध्ये हे घडलेलं आहे. ज्यांनी कुणी हे केलंय हे तुमच्या हातून खूपच मोठं पाप घडलेलं आहे. म्हणजे स्वामी महाराजांबद्दल चुकीचं विचार करणं हे आमच्या म्हणजे कोणाच्याही मनात आलं नाही आणि महाराजांनी आम्हाला अशी बुद्धी घालू की कधी असं तुमच्याबद्दल आमच्या मनात पाप येऊ पण नाही. पण ज्यांच्या कोणाच्या मनात हे पाप आलंय, ज्यांनी कोणी हे गोष्ट केली, हे पूर्णपणे चुकीचं केलंय, खूपच मोठं पाप केलंय, ज्याला माफी नाहीये. तर लवकरात लवकर सुधारावं. आणि मी स- तुम्हाला सांगू इच्छितो आणि रिक्वेस्ट करू इच्छितो की अशी घटना भविष्यात प्लीज करू नका. आपल्या दत्त महाराजांचं ठिकाण आहे, स्वा- स्वामी महाराजांचं ठिकाण आहे, जिथे साक्षात ब्रह्मांडाचे नायक दत्त महाराज तिथे म्हणजे अवतरलेत आणि तिथे स्वतः त्यांनी क- खूप वर्ष तपस्या केलेली आहे. हे एवढं पावन ठिकाणावरती तुम्ही जाऊन एवढं म्हणजे घाण करताय म्हणलं तर याच्या पलीकडे म्हणजे तुम्हाला काही बोलायचं म्हणजे राहिलंच नाहीये. म्हणजे तुम्हाला स्वतःला अक्कल असली पाहिजे की आपण काय करतोय, हे ठिकाण कोणतं आहे, आपण काय करतोय, एवढी जर अक्कल तुम्हाला असली तर तुम्ही हे नक्कीच नाही करणार. तर एवढं सांगू इच्छितो की सुधरा, यानंतर असं करू नका, कृपा करून असं करू नका. आपल्या दत्त महाराजांचं ठिकाण आहे, आपल्या स्वामींचं ठिकाण आहे, आमचं स्वतःचं स्वप्न आहे रे, आम्हाला जायची इच्छा आहे, पण महाराज आम्हाला बोलवत नाहीयेत. नक्कीच आम्ही एक दिवशी तिथे जाऊ, महाराजांचं दर्शन घेऊ. तर अं, मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच वाईट वाटला असणार आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.